माकडाने अचानक पुढ्यात उडी मारल्याने घाबरलेल्या 8 वर्षीय मुलाचा हृदयक्रिया बंद पडून जागीच मृत्यू झाला. हिटणी तालुका गडहिंग्लज येथे मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली. संकेत सुनील पाटील असे या दुर्दैवी चिमुकल्याचे नाव आहे. त्याच्या मृत्यूने अख्खा गाव हळहळला. हिटणी गावापासून 1.5 किलोमीटरवरील लक्ष्मी मळ्यात रुद्रापगोड वसाहतीमध्ये 10-15 कुटुंबे राहतात. मंगळवारी सायंकाळी येथील काही मुले क्रिकेट खेळून घरी परतत होती. यावेळी चेंडू घ्यायचा विसरला हे लक्षात आल्यावर लहानगा संकेत पळत पुन्हा झाडाखाली गेला. चेंडू घेत असतानाच झाडावर बसलेल्या कळपातील मोठ्या माकडाने अचानक त्याच्या पुढ्यात उडी घेतली. माकडाला घाबरून संकेत ओरडला आणि जाग्यावर निश्चित पडला. इतर मुलांनी आरडाओरडा केल्यावर ग्रामस्थ जमा झाले. संकेतला उपचारासाठी संकेश्वरच्या खासगी दवाखान्यात दाखल केले. मात्र भीतीने संकेतचे हृदय बंद पडून मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे. संकेतचे वडील सुनील शेतकरी आहेत. आजी आजोबांच्या संस्कारात वाढलेला संकेत विद्या मंदिर हिटणी प्रशालेत शिकत होता. चित्रकला, गणित विषयात त्याला आवड होती. बेरीज वजाबाकीत तरबेज असणाऱ्या संकेतच्या आयुष्याचे गणित मात्र एका माकडाच्या उडीने बिघडवले अशी घटनास्थळी चर्चा होती. या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे.